प्रश्न क्रमांक एक, महाराष्ट्राच्या पुणे प्रशासकीय विभागात एकूण किती जिल्हे आहेत? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पाच. प्रश्न क्रमांक दोन, पूर्व रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कोलकाता. प्रश्न क्रमांक तीन, सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कोठे आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, हैदराबाद. प्रश्न क्रमांक चार, सूर्यमालेतील सूर्यापासून लांब असणारा ग्रह कोणता? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नेपच्यून. प्रश्न क्रमांक पाच, कोणत्या कलमानुसार प्रत्येक घटक राज्यात एक उच्च न्यायालय असते? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कलम दोनशे चौदा. प्रश्न क्रमांक सहा, रायगड जिल्ह्यामध्ये एकूण किती पोलीस स्टेशन आहेत? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अठ्ठावीस. प्रश्न क्रमांक सात, भारतातील सर्वात लांब धरण कोणते आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, हिराकुंड. प्रश्न क्रमांक आठ, कुचिपुडी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आंध्र प्रदेश. प्रश्न क्रमांक नऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळ कोठे आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नागपूर. प्रश्न क्रमांक दहा, जैन धर्माचे पहिले तीर्थंकर कोण होते? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ऋषभदेव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा.